नमस्कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत ही जाहिरात दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे जाहिरात सविस्तर पाहूया देश गौरव सोशल अँड एज्युकेशनल सोसायटीज द साऊथ पब्लिक स्कूल ईमेल ॲड्रेस वेबसाईट दिली आहे सी बी एस ई ॲफिलिएटेड ओमकार नगर मानेवाडा नरेंद्रनगर रिंग रोड नागपूर ट्वेंटी सेवन वॉक इन इंटरव्यू सिरियल नंबर वन पोस्ट प्री प्राइमरी टीचर्स सब्जेक्ट मदर टीचर्स क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट्स विथ मॉन्टेसरी ट्रेनिंग ऑर स्वीटेबली क्वालिफाईड सीरियल नंबर टू पोस्ट पी आर टी प्राइमरी टीचर सब्जेक्ट इंग्लिश सोशल सायन्स मॅथ्स सायन्स qualification graduate with detailed oblique beard in concern subject serial number 3 post T.G.T. subject english social science math science hindi qualification graduate oblique postgraduate with beard in concern subject information 1 highly trained qualified and experienced candidates will be given preference 2 Persons fluent in spoken and written English need to apply. TT oblique C T will be preferred. 3. Bring all the testimonial with latest colored photograph. Walk-in interview on PRT primary teacher Monday 29 April 2024. TGT and pre primary teacher Tuesday 30 April 2024 time. टू पी एम टू फाईव्ह पी एम ऑन एबो डेट्स ॲट द साऊथ पब्लिक स्कूल ओमकार नगर मानेवाडा रिंग रोड नागपूर कॉन्टॅक्ट नाईन एट टू थ्री वन सेवन फाईव वन थ्री सेवन